राज्यात ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या हालचाली जोरदार वाढलेल्या आहेत. दोन्ही बंधू परदेशात आहेत आणि महत्त्वाच्या या परदेश दौऱ्यातून आल्यानंतर पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे बंधू हे एकत्र येणार अशी जोरदार चर्चा आहे. येणाऱ्या एक मे म्हणजेच महाराष्ट्र दिनाला दोन्ही बंधू ठाकरे हे एकत्र येऊन पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात स्वतःचं गारूड निर्माण करतील यात काही शंका नाही. या सविस्तर बातम्यांसहित अजून बाकीच्या काही महत्त्वाच्या अपडेट आपण बघणार आहोत. सुरुवात करूया. अटीतटीत अडकली ठाकरे युती, चर्चेचे गुऱ्हाळ सुरूच. महाराष्ट्रद्रोही कोण हे उद्धव सेनेने ठरवू नये, मनसेची आक्रमक भूमिका. तर संजय राऊत यांनी दोन्ही ठाकरे एकत्र यावेत यासाठी आवाहन केले. आम्हाला हिंदी भाषाच नको, राज्यातील वीस संघटनांचा विरोध, आठ हजार चारशे नागरिकांचे मत. तर राज्यातील सुमारे वीस संघटना ज्या आक्रमक संघटना आहेत त्यांनी सुद्धा आपलं म्हणणं मांडलं आणि मराठीच असावी असं सांगितलं. मी गोमूत्र पितो, आरोग्यासाठी फार चांगले असते, कॅबिनेट मंत्री नितेश राणे यांचं वक्तव्य. वादग्रस्त वक्तव्यामुळे नेहमी चर्चेत असणारे मत्स्य व बंदरे खात्याचे मंत्री नितेश राणे यांचे हे एक विधान चांगले चर्चेत आहे. राज उद्धव ठाकरेंच्या मनोमिलनाची चर्चा राज्यात जोरदार. ठाकरेंशिवाय महाराष्ट्राचं राजकारण अपूर्णच हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. आता पुन्हा एकदा हे मराठी माणसाचं स्वप्न पूर्ण होणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. शेतकऱ्यांचे कर्ज प्रलंबित ठेवणाऱ्या बँकांची यादी सादर करा, राहुल गुप्ता यांच्या कृषी विभागाला सूचना. शेतकऱ्यांचं कर्ज आणि त्यांना त्रास देणाऱ्या या बँकांवर कारवाई करण्याची सध्या शक्यता वर्तवण्यात येत आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर प्रकाश आंबेडकर का एकत्र येत नाहीत, रामदास आठवले यांचा सवाल. तर लोकशाही संसदच सर्वोच्च आहे, महाबोधी ट्रस्टमध्ये हिंदू प्रतिनिधी नकोच, आठवले यांचा दावा. कर्जमाफी द्यावीच लागेल, राज्यातील शेतकऱ्यांची आर्त हाक, मुंबईत बैठकीचे आश्वासन. यासोबतच शेतीमालाला योग्य भाव दिला जात नाही, सोयाबीन, कापूस या प्रमुख पिकांचे भाव कोसळले आहेत, ते चांगले द्यावेत अशी मागणी सुद्धा आहे. रोहित पवारांना दे धक्का, कर्जतमध्ये शिंदेंची सत्ता, बारापैकी आठ नगरसेवक फुटले. विधानसभा निवडणुकीत पराभवानंतर शिंदे यांनी रोहित पवार यांचे बारापैकी आठ नगरसेवक फोडले आहेत. गांधी परिवारावर ईडी कारवाईमागे संघच, काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते प्रो अजय उपाध्याय यांचा गंभीर आरोप. तर गांधी परिवारातील सदस्यांवर ईडीच्या कारवाईमागे त्यांना शांत बसण्याचं आवाहन केलं जात आहे का? शेतकऱ्यांना कर्जमाफी हवीच, सातबारा कोरा करण्याचा राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. तर कांद्याला पंधराशे रुपये हमीभाव द्या, सोयाबीन, कापूस, ऊस यांना सुद्धा चांगला भाव देण्याची राजू शेट्टी यांनी मागणी केली आहे.
नेपाळ पुन्हा हिंदू राष्ट्र बनवणार, नेपाळमध्ये राजेशाही समर्थक पक्षाची निदर्शने. नेपाळमध्ये राजेशाही समर्थक पक्ष हा आक्रमक झालेला असून नेपाळमध्ये पुन्हा एकदा हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्र बनवणार असं त्यांनी सांगितलं. राहुल गांधींनी अमेरिकेत महाराष्ट्र निवडणुकीचा उपस्थित केला मुद्दा. निवडणूक आयोगाने तडजोड केल्याचा सुद्धा आरोप केला. तसेच ईव्हीएममध्ये छेडछाड करून टक्केवारी वाढवली असंही राहुल गांधी यांनी अमेरिकेत सांगितलं. सोन्या सोन्याने ओलांडला एक लाखाचा उंबरठा. अमेरिकन डॉलर कमजोर झाल्यामुळे आणि अमेरिका चीन व्यापार युद्धाच्या अनिश्चिततेमुळे मागणी वाढल्याने सोन्याच्या तोळाने लाख रुपये ओलांडलेले आहेत. ठाकरेंच्या युतीवर बोलण्यास मनसे नेत्यांना राज यांची मनाई. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेच्या संभाव्य युतीबद्दल मनसेतील कोणत्याही नेत्यांनी भाष्य करू नये असे आदेशच मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दिल्याने पुढे काय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मुंबई ठाण्यासह सर्व महानगरपालिका क्षेत्रात धावणार बाईक टॅक्सी, शासन निर्णय जारी. बारा वर्षाखालील मुलामुलींना सेवेचा लाभ घेण्यास मनाई. बाई बाईक टॅक्सी सेवेस वयाची मर्यादा. महाराष्ट्राच्या निवडणुकीत गडबड, निवडणूक आयोगाशी तडजोड केली. राहुल गांधी यांच्या अमेरिकेतील आरोपाने राजकीय वातावरण तापले. तर महाविकास आघाडी सत्तेत येणार असताना महायुती सत्तेत कशी आली असा गांधींनी प्रश्न उपस्थित केला. मनसेच्या कार्यक्रमाचे आदित्य ठाकरेंना निमंत्रण. महाराष्ट्र हितासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या जोरदार हालचाली चालू असताना आता मनसेने आदित्य ठाकरे यांना प्रतिपालिका सभागृहाचे निमंत्रण दिलेले आहे. भाजप अध्यक्षपदासाठी संघाच्या अंतिम मंजुरीची प्रतीक्षा. सरसंघचालक भागवत यांच्या उद्याच्या दौऱ्याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष. तर संघाने अंतिम नाव सुचवल्यानंतरच भाजपा अध्यक्षपद ठरणार. धर्मादाय रुग्णालयावर राज्य सरकारची बंधने. दीनानाथ रुग्णालयाला ठोठावला दहा लाखांचा दंड. डॉक्टर सुश्रुत घैसास मात्र अनुपस्थित. धर्मादाय रुग्णालय हे गरिबांसाठी मदत करत नाहीत का? वाल्मिक जेलमध्ये तरीही कार्यकर्त्यांची दहशत सुरूच. बीडचे डीवायएसपी गोल्डे यांच्या जबाबाने खळबळ. तर कराडच्या सुरक्षेसाठी बीड पोलीस तैनात. धनंजय मुंडे यांचा अजूनही वचक आहे का अशी सगळीकडे चर्चा. मराठवाड्यातून मोसंबीच्या बागा नामशेष होण्याच्या मार्गावर. दुष्काळी परिस्थिती, विविध रोगराईमुळे शेतकऱ्यांकडून बागांवर कुऱ्हाड. त्यामुळे आता येणाऱ्या काळात शेतकरी मोसंबी बाग घेण्यास धजावेल का याकडे लक्ष.
जिल्हा कृषी हवामान केंद्राचा होतोय शेतकऱ्यांना फायदा. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पिकांवर हवामानाचा परिणाम झाला होता. अनेक ठिकाणी नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं. आता कृषी हवामान केंद्राने शेतकऱ्यांना चांगला फायदा होताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर नवीन रेल्वे मार्गाला मंजुरी. खासदार डॉक्टर भागवत कराड यांची माहिती. लवकरच डी पी आर तयार करणार, तसेच अठरा बोगींची पीट लाईनसुद्धा तयार करणार असल्याचं कराड यांनी सांगितलं. त्रिभाषा धोरण नीट मागील कल्पना ही हिंदी लादण्यासाठीच, उपमुख्यमंत्री उदयनिधी स्टॅलिन यांचा आरोप. केंद्रातील भाजप सरकार हे प्रादेशिक भाषा संपवून हिंदी सगळीकडे आणत आहे असा आरोपसुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी केला. महाराष्ट्रात सौर ऊर्जा क्रांती, आठ हजार चारशे पन्नास मेगावॅट वीज निर्मिती, स्वच्छ ऊर्जेच्या प्रवासात केली महत्त्वपूर्ण प्रगती. सोलापूर, धुळे, जालना, बीड आणि सातारा हे जिल्हे ठरले आघाडीवर, सरकारचे मिळाले पाठबळ. शक्तीपीठ महामार्गाला विरोध, लातूरमध्ये बारा जिल्ह्यातील शेतकरी आले एकत्र. राजू शेट्टींनी स्वीकारलं फडणवीसांचं आवाहन. तर शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा कायम विरोध राहणार असल्याचंही राजू शेट्टी यांनी सांगितलं. शाश्वत शेतीच्या विकासासाठी शासन सर्वतोपरी मदत करणार, ॲडव्होकेट कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. तर अगोदर तुम्ही विधानसभेपूर्वी दिलेलं आश्वासन कधी पूर्ण करणार, शेतकऱ्यांचा माणिकराव कोकाटे यांना सवाल. तर शेतकरी बांधवांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या अशा शेतीविषयी झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन शेतीविषयी महत्त्वाच्या आणि राजकीय बातम्या तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.